लढा रे लढा, व्यसनांना जमिनीत गाडा, कुविचार मनातून काढा, तुमच्याच अंगणात पडेल चांदण्यांचा सडा. तरुणांनो लढा रे लढा, लढायला शिका. आणि कसं लढा? अहोरात्र सीमेवर तटस्थ खडा. कोण? सैनिक. पाऊस थोडा आला तरी माणसं कीर्तनाला येत नाही, चलबिचल करत येत. आणि असल्या पावसात भारत मातेची सेवा करतायत. ते उभेत म्हणून आपण बसलोय, ते जागेत म्हणून आपण झोपलोय. आणि रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून ते भारत मातेची सेवा करतायत. त्यांच्या जीवावर इकडे आपण नवरात्र उत्सव करतोय. आर्मीतल्या जवानांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हो, कुणाची लेकरं आहेत? शेतकऱ्याची लेकरं आहेत. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्याची आर्मीमध्ये गोरगरिबाची, कष्टकऱ्याची, वारकऱ्याची पोरं आहेत. एका तरी आमदाराचा पोरगा आहे का आर्मीत? खासदाराचा, मंत्र्याचा का? लय भाषणात बोंबालता आम्हाला देश सेवा करायची. मग हे आमची लेकरं करतात, ही कोणती सेवा आहे? माल तुम्ही दामाचा आणि तो फला आमच्या लेकराला देता का? शेतकऱ्याचा पोरगा देश सांभाळतो म्हणून लाल बहादूर शास्त्री नारा दिला, जय जवान हा, जवान म्हणजे आर्मीतला आणि किसान माझा शेतकरी.
जय किसान.
काय शेतकऱ्याची परिस्थिती जरा बघा मराठवाड्यात जाऊन. शेतकऱ्याच्या रानातलं पाणी पाहू नका, शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पहा. शेतकऱ्याच्या रानातलं पाणी तुम्हाला या डोळ्यानं दिसन, पण शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाहण्यासाठी तुला मानवतेचे डोळे अगोदर लावावे लागतील, त्यावेळेस त्याचं ते दुःख कळत. विमानात जर माणूस मेला तर एक कोटीचा त्याला भरपाई विमा आहे आणि शेतकऱ्याला चार लाख. अरे शेतकऱ्याचं मरण इतकं स्वस्त झालं का रे? त्याच्या जीवावर आपण खातो जगतो देत चालवतो आणि त्याच्या मृत्यूची किंमत चार लाख ठेवली नाही. विमानात मेला की एक कोट. इतका भेदभाव, फार अवघड परिस्थिती. काय शेतकऱ्याचं नुकसान झाले. अरे जमीन ज्यावेळेस पीक जातं त्यावेळेस एक हंगाम निघून जातो, पण ज्यावेळेस जमिनीतली माती वाहून जाते शेतकऱ्याचा संसार उघड्यावर येतो. मातीच्या मातीन रानाच्या रानं खरडून गेलेत मायबाप. हे फार ते क्लिप आली होती प्रसाद महाराज, एका शेतकऱ्याच्या जवळपास तीस गाया एकाच दावणीच्या मायबाप मृत्युमुखी पडल्या. जीव लावून अरे माणूस पोराला खायला देत नाही, पण शेतकऱ्याला टायमिंग, शेतकरी कधी बैलाला आणि म्हशीला आणि गायला पाणी टाकायचं टायमिंग चुकत नाही. मला गाया जपायच्यात म्हणून तो बाहेर गावाला सुद्धा जात नाही. का माझं पशुधन हे माझं खरं धन आहे. स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त जीव तो गायांवर आणि पशूंवर करतो. आणि चाळीस चाळीस जनावरं जर त्याच्या दावणीला मरत असतील आणि त्याचं दुःख जर या व्यवस्थेला कळत नसेल तर गारणं मांडायचं कुणाकडं? धुंद झाला तुझा दरबार. ही सध्या परिस्थिती जगाची चालू आहे. पण एवढाही निसर्ग जरी कोपला तरी जो खचत नाही त्याला शेतकरी म्हणतात. शेतकऱ्यासारखा मजबूत अरे दहा लाख रुपयाचा त्याचा कांदा असा रानात टाकलेला असतो, लाखो रुपयाचा भाजीपाला उघड्यावर असतो, धान्य उघड्यावर असतं, पण संध्याकाळी निवांत झोपतो. नोकरदाराला शिकलेल्याला लोकांच्या मुंड्या मुरगळून मोठं होंडाला म्हणा टाक बरं कोट रुपयाचा माल उघड्यावर झोपून दाखव बरं. उघड्यावर धनधान्य पण सुखानं झोप घेतो. हा, आणि दुसरा जगला पाहिजे म्हणून स्वतः रानात राबतो. शेतकऱ्यासारखं मन कुणाचंच मोठं नाही बाबा. शेतकरी हा दे लोक म्हणतेत व्यापारी लोकांच्या जीवावर देश चालतो, पण शेतकरी रानात राबतो, त्याच्या जीवा हा देश चालतो. आणि शेतकऱ्याचा पोरगा आर्मीत आहे, तो देश सांभाळतो, बाकीचे फक्त मुंड्या मुरगाळीने विडल. हा हा हा
विठाला विठाला.
हो, म्हणून जवान आहोरात्र सीमेवर तटस्थ खडा, शत्रूंच्या पाडितो दाडा, त्या सैनिकांसमान अन्यायाला भिडा. तरुणांनो लढा रे लढा, ज्यांच्या पापाचा भरला घडा त्यांना शिकू चांगलाच धडा. गरळ ओकणारांचे बाले किल्ले पाडा, तरुणांनो लढा रे लढा. ज्यांच्या कर्तृत्वानं मुघलशाहीला गेला तडा, रयतेसाठी अखंड जीवाचा धरपडा, त्यांच्या पायानं पवित्र झाला रायगडाचा कडा. तरुणांनो लढा रे लढा. छत्रपतींकडून लढायला शिका, रडायला शिकू नका. जो लढत राहतो त्याला छत्रपतींचे मावळे म्हणतात. आणि त्यांच्या विचाराच्या युवा पिढीच्या जीवनात येणं हे गरजेचं आहे. चोवीस तास त्या मोबाईलमध्ये डोकं घालून डोकी हँग करू नका. पैसा झाला जास्त, पुन्हा आले जवळ, त्याच्यामुळे लोकांना कुठं खर्च करा आणि कोणत्या मार्गाला जावं हेच सध्या कळा नाही हो. त्याच्यामुळं चुकीच्या मार्गावर पाऊल टाकण्यापेक्षा आमच्या वारकऱ्यांच्या मार्गावर पाऊल टाका आणि आयुष्यामध्ये सुखा समाधानानं जगा, जीवनामध्ये संत विचार आणा. आणि ज्यावेळेस हे विचार आपल्या जीवनात येतील त्यावेळेस आपल्या जीवनात खरा आनंद आहे. म्हणून हे सगळे जाऊन दे.
एका जनार्दनी सगळेच दाबू दे, एका जनार्दनी सगळेच दाबू,
एका जनार्दनी सगळेच जावो दे, एका जनार्दनी सगळेच जावो दे,
एका जनार्दनी सगळेच दाबू दे, एका जनार्दनी सगळेच दाबू दे,
एका जनार्दनी सगळेच जावो दे, एका जनार्दनी सगळेच जावो दे.
एकटीच राबू दे मला. आई आई
आणि सगळेच जाऊ दे, एकटीच राहू दे मला, सत्वर पावगे मला, भवानी रोडगा वाहीन तुला. असा अभंगाचा भावार्थ इको कमिटी मोजक्या वेळेमध्ये तुमच्या पुढे मांडलेला आहे. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन समस्त ग्रामस्थ थेऊर अखिल नवरात्र महोत्सव आणि सगळ्यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाला हे भव्यता आजच्या कीर्तनाचं.